अडथळ्यांना पाहून वाट बदलणारे पैलवान तुम्ही नाही. संघटना एक संघ व्हावी ही नेहमी तुमची तळमळ आहे. निर्णय कार्यक्षमता तुमची सोबत दिशा दाही. नाद जपावा, नाद टिकावा, हवी सोबत तुमची, दुसरं नको काही, दुसरं नको काही. आज सकाळी लवकर उठलो आणि मोबाईल हातात घेतला. बघता बघता एक बातमी सहज डोळ्यासमोर आली, ती म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके पैलवान विलासदादा यांनी आपल्या संघटनेच्या सचिव पदाचा राजीनामा देत संघटनेच्या पदावरून बाजूला होण्याचा निर्णय घेतला. या व्यक्तीबद्दल थोडस सांगतो, नीट लक्ष देऊन ऐका. हा माणूस स्वतःमध्ये एक निर्णय समिती आहे. कधीच गरिबांच्या बैलावर किंवा कुठल्याही गाडा मालकावर अन्याय होऊ देणार नाही. लहान असो मोठा असो, इथं कुणी नाही, प्रत्येक जण सारखाच आहे. हे पैलवानांचं वाक्य अक्षरशः मनाला भावून जात. आपण बैलगाडी क्षेत्रासाठी काहीतरी देणं लागतो म्हणून तितक्याच पोटतिडकीनं काम करणारा तांबड्या मातीतला वस्ताद मी डोळ्या देखत पाहिलाय. एक वेळेस स्वतःचा किस्सा कापून, स्वतःच्या पोटाला चिमटा काढून, स्वतःचा कसलाही स्वार्थ न बघता दिवस रात्र या बैलगाडी क्षेत्रासाठी काम करत आहे. पैलवान म्हणलं की डोळ्यासमोर उभा राहतो तो चेहरा. अहो, या चेहऱ्यानं बैलगाडी क्षेत्राच्या निर्णय समितीमध्ये आपला वेगळा ठसा उमटवलाय. कुठल्याही प्रकारची स्टंटबाजी नाही, कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही. जो काय निर्णय द्यायचा तो सर्वांच्या हितासाठीचा असावा, हे पैलवानांचं प्रामाणिक मत. बऱ्याच ठिकाणी असं सुद्धा झालं, एका बाजूला संबंध, एका बाजूला निर्णय आणि एका बाजूला नातं. पैलवान म्हणायचे, माझा संबंध, माझं नातं हा वेगळा विषय आहे, पण जिथं निर्णय द्यायचा विषय निघणार ना तेव्हा पैलवान हा सत्याच्याच बाजूने उभा राहणार. असा नीतिमत्तेचा महामेरू आता संघटनेपासून वेगळा झाला. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेला बसलेला हा खूप मोठा धक्का आहे. पैलवान साहेब, मी एक सर्वसामान्य गाडा मालक बोलतोय. तुमचा हा निर्णय ऐकून अक्षरशः मनात धडकी भरली हो. तुमचा निर्णय योग्य की अयोग्य हे माहित नाही, पण सर्वसामान्य गाडा मालकांसाठी ही अतिशय दुःखद बाब आहे. अहो पैलवान साहेब, माझ्या गाडीवर कधी अन्याय झाला तर तुम्ही तेवढ्याच पोटतिडकीनं माझ्या बाजूने उभा राहिलात. अहो माझ्याच नाही, महाराष्ट्रातल्या अनेक गाडा मालकांचे प्रश्न तुम्ही सोडवले. संघटनेचं एक चालतं बोलतं व्यासपीठ संघटनेतून बाहेर पडलं. आज संघटना तुमच्या वाचून पोरकी झाली हो पैलवान साहेब. अशी बरीच मैदान आहेत ज्या मैदानात आपल्या सोबतच्या आठवणी आहेत, ज्या मैदानात तुम्ही दिलेला निर्णय हा बैलगाडी क्षेत्रातील ऐतिहासिक निर्णय ठरलेला आहे.
संघटनेचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांच्या आवडता चेहरा म्हणजे विलास पैलवान. अहो, त्यांच्याच नाही तर आमच्या सगळ्यांच्या आवडतं व्यक्तिमत्व आणि हक्काचं व्यासपीठ म्हणजे विलास पैलवान. आज आम्ही त्या व्यासपीठाला मुकलो पैलवान साहेब. अहो, या निर्णयाचं गांभीर्य लोकांना आत्ता नाही समजणार, पण आम्हाला हा तुमचा निर्णय चुकीचा वाटतो पैलवान साहेब. आम्हाला तुमची गरज आहे हो. अहो, या बैलगाडी क्षेत्राला तुमची गरज आहे, या संघटनेला तुमची गरज आहे. अहो, जिथं जिथं बैलगाडी क्षेत्राला आम्हाला तुमची गरज लागली ना, तिथं तिथं तुम्ही छातीची ढाल करून उभं राहिलात. संघटना रजिस्टर करण्यासाठी चाललेली तुमची धडपड आम्हाला दिसत होती. अहो, कित्येक असे गाडा मालक आहेत जे तुमच्यासाठी या संघटनेत आले, तुम्हाला बघून या बैलगाडी क्षेत्रात आले. आज त्यांना कोणी वाली राहिला नाही. पैलवान साहेब, आमच्या सगळ्यांची तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुमचा हा निर्णय मागं घ्या. अहो, इतरांचा आम्हाला काय माहित नाही, पण या बैलगाडी क्षेत्राला तुमची गरज आहे, या संघटनेला तुमची गरज आहे, या सर्वसामान्य मालकाला तुमची गरज आहे. अहो, आत्ता आत्ता कुठं सगळं सुरळीत चाललं होतं. आमच्या सगळ्यांचा संघटना रजिस्टर करायचं स्वप्न सुद्धा पूर्णत्वास आलं होतं आणि तेवढ्यात तुमचा हा निर्णय काळजात धडकी भरवणार आहे. एक खरा सोनारच त्या हिऱ्याची पारख करू शकतो, तसं तुम्ही आमचा हिरा आहे. आणि हिरा जर सोनाराचं दुकान सोडून गेला तर त्या दुकानाला काय अर्थ राहत नाही. अहो, तुम्हीच म्हणायचा ना की हा आपला छोटासा परिवार आहे, या परिवाराच्या रोपट्याचा वटवृक्ष करायचा आहे आपल्याला, असं तुम्हीच म्हणायचा. आता हे रोपटं असं सोडून तुम्ही बाहेर का पडत आहे? अहो, हे रोपटं आत्ता कुठं बहरायला लागलं होतं हो, तेवढ्यात तुम्ही या रोपट्याची साथ सोडली. पैलवान साहेब, अहो निर्णय मागं घ्या. खरंच तुम्हाला पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो की निर्णय मागं घ्या. हो, तुम्ही जर निर्णय मागं घेतला नाही ना, तर आमच्यासारखी मंडळी आहे ना, उद्यापासून मैदानावर जाणार नाही. आणि खरंच असं वाटतं की तुम्ही निर्णय मागं घ्याल. माझं मन म्हणतंय माझं पत्र लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचावं आणि युट्यूबवर तुमची बाईट पडावी, या गोष्टीची वाट बघतोय पहलवान साहेब. तुमचा एक स्नेही, एक सर्वसामान्य गाडा मालक.